मुक्ताईनगर येथे शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या संदर्भात आपण इथं आले काय सांगायचं हे <laughs> आंदोलन खूप दिवसापासून चाललेलं सातशे त्रेपणे हैदराबाद हायवे जो आहे त्या संदर्भामध्ये खऱ्या अर्थाने मुक्तायनगर आणि परिसरातल्या शेतकऱ्यांना अतिशय कवडी मोल मोबदला देऊन <laughs> <laughs> या शासनाने केलेलं आहे मधल्या काळात शासनाचे मान्य मुख्यमंत्री आणि मान्य वसूल मंत्र्यांशी चर्चा होऊन या संदर्भात तोडगा निघण्याच्या दृष्टिकोनातून सगळे प्रयत्न चालले आणि उद्याही मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि गडकरी साहेबांची मीटिंग ह्या सगळ्या महाराष्ट्राच्या प्रकल्पासंदर्भात आहे मला असं वाटतं की त्या प्रकल्पाच्या जी, संदर्भात जोपर्यंत महाराष्ट्र सरकारचा निर्णय होत नाही तोपर्यंत तो या प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी वाट पाहिली पाहिजे आणि काम जे बंद आहे ते बंद ठेवलं पाहिजे शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळाला तर शेतकरी जमीन द्यायला तयार आहे आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा या प्रोजेक्टला विरोध आहे का आता नाही फक्त त्यांना जे त्यांच्या जमिनीला आज खऱ्या अर्थानं कवडीमोलचे भाव मिळत आहे जे हायवे लागत आहे सातशे त्रेपन्न एल आहे अशा जमिनीचा योग्य मतलं मिळाला तर या होणाऱ्या महाराष्ट्राच्या विकासामध्ये किंवा देशाच्या विकासामध्ये त्यांचाही आपल्याला सहभाग राहणार आहे सपोर्ट राहणार आहे पण त्यांच्या रास्त भावना समजून घेतल्या पाहिजे आज त्या संदर्भात आम्ही खऱ्या अर्थाने त्यामुळे मोठं पोलीस बळ घेऊन आज कॉन्ट्रॅक्टर आणि नॅशनल हायवेने ते आंदोलन चिरवण्याचा जो प्रयत्न केला त्या संदर्भात त्यांना विनंती केली आणि थांबवण्याचा प्रयत्न केला की हा थांबवा दोन चार दिवसामध्ये चर्चा होऊन लवकरात लवकर याच्यावर सरकार चांगला निर्णय घेईल आणि मान्य मुख्यमंत्री निश्चितच शेतकऱ्यांना योग्य भाव देतील याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही आणि तो निर्णय लवकरात लवकर होईल आणि शेतकऱ्यांना न्याय मिळेल तोपर्यंत थांबवा शेतकऱ्यांनी निघाला तर नदीमध्ये उडी तर ते शेतकऱ्यांच्या भावना आपण समजून घेतल्या पाहिजे सरकार समजून घेतोय आम्ही सरकारचे प्रतिनिधी आम्ही समजून घेतोय आणि आम्ही त्यांच्या आंदोलनामध्ये खांद्याला खांदा लावून सहभागी आहे ते जे करतील त्याच्याबरोबर आम्ही राहू कारण त्यांचा योग्य पद्धतीचा मोबदला मिळाला पाहिजे ही जर मागणी आहे त्याच्याबरोबर आम्ही राहू थँक्यू शेतकरी